नमस्कार मंडळी, तर मी समीर पेढी एस पी डी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतोय. तर आज आहे कार्तिकी एकादशी. अलिबाग वरसोली विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथे पदयात्रा जात असते, तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सोळा किलोमीटर अंतर आहे आणि आपल्या फाट्यातून जर विचार केला तर बारा किलोमीटर अंतर आहे. आपण आता नांदे फाट्यावर आहोत. आपल्या नांदेपाड्या गावातून तर आषाढी एकादशी निमित्ताने पदयात्रा जात असते. त्याची लिंकसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन दिसत असेल, तिथे जाऊन नक्की जरा चेक करा. धमाल मस्ती पण असते, तेच तुला नक्की तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. जवळजवळ सकाळचे तर पाच झालेले आहेत आणि लवकरात लवकर आपली जेवढं शक्य होईल तेवढं आपण अंतर कापायचा प्रयत्न करणार आहोत. चला मंडळी, आता बघा समोर आता मंडळी येत आहेत, पदयात्री मंडळी, तुम्हाला हळूहळू भेट करून देतो.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
चला म्हणजे आता आपण सुद्धा तो जॉईन होऊया पदयात्रेमध्ये. बघा म्हटलं आता पहिला स्टॉप आलाय, कंकेच्या फाटा आला ना. तर मंडळी या चहा प्यायला. बघा सकाळ सकाळचा आता चहा आलाय, मंडळी सगळे थांबले इकडे, चहाचा स्टॉप झालाय बघा. तर मंडळी आता जवळजवळ अर्धा तास आपला प्रवास करून झालाय. आता वायशेत तिथे आता आलेलो आहोत. बाकीचे मंडळी पुढे गेलेले आहेत आणि थोडे आहेत ते पाठीमागे दिसत चालताना. बघा आपल्यासोबत आता आहेत सुजित, काय बोलशील?
हॅलो.
किती वर्ष आहे तुझा?
माझा म्हणजे सातवा.
सात वर्ष आहे ना.
हो.
आता सकाळी किती वाजता निघाला तरी?
साडेचार.
साडेचारला चालायची सुरुवात केली. आता जवळजवळ सहा सहा वाजलेत. त्यामध्ये फक्त आपण एक स्टॉप घेतला होता चहासाठी, फक्त पाच मिनिटं थांबलो. त्यानंतर पुन्हा आता चालायची सुरुवात केली. आणि इकडे बघा आपल्यासोबत दुसरा सुद्धा दादा दिसतोय. नाव सांग.
हर्ष मा हर्ष म्हात्रे नाव आहे माझं.
किती वर्ष आहे तुझं?
माझं एक अ, चौथा वगैरे वर्ष असेल.
चौथा वर्ष आहे ना.
हां.
हां चालेल चालेल. चला म्हणजे जेवढं शक्य तेवढं दाखवायचा प्रयत्न करतो, कारण काला त्यामुळे जास्त काय दाखवता येत नाही. आणि पाठी सुद्धा आहे बघा. तर नाव सांगा. नाव सांगा. नाव सांगा.
राजेश म्हात्रे. जयवंत माळवी.
किती वर्ष आहे तुमचं?
पाचवं.
पाच वर्ष आहे दोघांचं?
नाही, ह्याचा दहावं. भाऊ.
दहावं. चालेल. बघा इकडे तिथे दादा दिसते, पारंपरिक ट्रॅडिशनल लुक केलेला आहे वारकरीचा.
चला अजून आपला भरपूर सारं अजून अंतर बाकी आहे. जेवढं शक्य तेवढं नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. कालोख सुद्धा त्यामुळे जास्त काही दाखवता येत नाही. या पद्धतीचं दहावं वर्ष आहे. चला आपल्या व्हिडिओमध्ये नक्कीच कंटिन्यू राहा. आता थोडं वेळ नाश्त्याचा स्टॉप असणार आहे. आपण खडताल पुलावर पोहोचू थोड्या वेळातच. चला व्हिडिओमध्ये नक्कीच शेवटपर्यंत बघा. विठुरायाचं दर्शन सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये घडणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. आपले बरेच आपणच शेवट राहिलं आणि बाकीचे मंडळी पुढे गेलेले आहेत. चला पुढे आता नाश्ता देत आहे, ते तेच गेल्यावर भेटूया. चला
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
तर मंडळी आता नाश्त्याचा स्टॉप आलेला आहे. नाश्त्यासाठी बसलेले आता आतमध्ये सुद्धा महिला मंडळ दिसतात. चला म्हणजे या नाश्ता करायला. तर मंडळी आपल्या वरसोली इथे नाश्ता करून झालाय, नाश्ता चहा झाला. पुन्हा एकदा आपल्या आता पदयात्रा चाललेलं आहे. तिथे आता विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तिथेच एक आता स्टॉप असणार आहे. चला व्हिडिओमध्ये नक्कीच शेवटपर्यंत बघत राहा. तर थोडंसं आपलं अंतर बाकी राहिलंय. मस्त थंडगार वातावरण चालू आहे, मजा येते, मस्त थकवा सुद्धा लागत नाही. त्यामुळे आपण लवकरच आपण चालायची सुरुवात केली. चला आता थोडंसं आता अंतर झालंय, त्यानंतर तुम्हाला विठ्ठलरायाचं दर्शन सुद्धा आपल्या या व्हिडिओमध्ये घडणार आहे. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा.
सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ,
तर मंडळी आता सकाळचे आता साडेसात झालेत. आपण सकाळी चार सव्वा चारला चालू केली होती चालायची, आता साडेसात वाजलेत आणि बघा मंदिराच्या परिसरामध्ये आता आपली पदयात्रा पोहोचलेली आहे. बघा सर्व आपले पदयात्री मंडळी दिसतात तिथे चालताना.
दुर्गुणाचा वळ पहावेना.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
जे पदयात्रामध्ये सर्व सहभागी झाले होते ते सर्व इथं मंडळी सर्व दिसत आहे बघा. इकडं महिला सुद्धा दिसत आहेत बघा, महिलांसुद्धा सहभाग घेतला तर पदयात्रेमध्ये सर्व मंडळी इथे दिसत आहेत. आता पदयात्रा आली होती कार्तिकी एकादशी निमित्ताने, त्या-, त्याबद्दल थोडी आता माहिती घेऊया आपण. तर तुम्ही सांगा आता आपल्या या पद या पदयात्रेमध्ये किती जण सहभागी होते आणि ही कधीपासून ही परंपरा चालू आहे पदयात्रेची?
गावदेवी ग्रामस्थ मंडळ धोकोवडे आयोजित दोन हजार चौदापासून आम्ही या ठिकाणी धोकोवडे ते वर्सोली अशी कार्तिकी एकादशी निमित्त पदयात्रा काढत असतो आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त महिला, त्याचप्रमाणे पुरुष वर्ग आणि तरुण वर्ग हा सामील होत असतो. जरी तरी पण तरी सांगू शकतो की मी पन्नास ते साठपर्यंत ह्या पदयात्रेमध्ये सर्व ग्रामस्थ सामील होत असतात आणि एकजुटीने आमचा हा कार्यक्रम होत असतो. त्याचप्रमाणे आम्ही धोकोडे ते पाली ही सुद्धा आम्ही पदयात्रा चालू केलेली आहे. ती दोन हजार बारापासून आम्ही चालू केलेली आहे आणि आज तागायत ती सुरू आहे होत असते. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीला सुद्धा काही जण चालत येतात.
आपली आता पाली पदयात्रा सुद्धा आहे, ती
हो, पाली पदयात्रा जी आहे ती डिसेंबरच्या अठरा एकोणीस तारखेला आपण काढणार आहोत.
जर जर कोणाला सहभागी होत असेल तर कसं काय?
त्याच्यामध्ये हो त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर जण सहभागी होत असतात आणि आनंद घेत असतात. दोन दिवसाचा हा प्रवास असतो आणि जास्तीत जास्त ग्रामस्थ त्याच्यामध्ये सहभागी होत असतात.
चालेल चालेल, चांगली माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.